नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Child Development and Pedagogy, बालविकास आणि अध्यापनशास्त्र या विषयाचे TETचे Questions पाहणार आहोत आणि ते सुद्धा इम्पॉर्टंट Questions. मी प्राध्यापक M. R. Joshi, MA MEd Set, Shri Sharda Bhavan शिक्षण संस्थेचे अध्यापक, महाविद्यालय नांदेड येथे सध्या असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्यरत आहे. या अगोदर या संदर्भातले दोन व्हिडिओ जे आहेत ते अपलोड केलेले आहेत आणि त्याचे अगोदर काही 4-5 व्हिडिओ आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहायला हरकत नाही. आता मागे 20 प्रश्न झालेले आहेत, हा 21वा प्रश्न या सिरीज मधला. 21वा प्रश्न असा आहे, विस्मरण प्रक्रियेचा अभ्यास सर्वप्रथम कोणत्या शास्त्रज्ञाने इसवी सन 1885 मध्ये केला? पर्याय नंबर 1 C.H. जड, 2 एबिंगहॉस, 3 टिचनेर, 4 जॉन लॉक. तर या ठिकाणी करेक्ट पर्याय आहे एबिंगहॉस. विस्मरण प्रक्रियेचा अभ्यास सर्वप्रथम एबिंगहॉस या शास्त्रज्ञाने इसवी सन 1885 मध्ये केलेला होता. त्याच्यानंतर 22वा प्रश्न, डॅश डॅश आधारे जेव्हा संवेदनाला अर्थ प्राप्त करून दिला जातो तेव्हा अवबोधाची प्रक्रिया घडून येते. नंबर 1 ज्ञानेंद्रियांच्या, नंबर 2 पूर्वानुभवांच्या, नंबर 3 बुद्धिमत्तेच्या, नंबर 3 आपलं 4 शिक्षणाच्या. तर या ठिकाणी करेक्ट पर्याय आहे पूर्वानुभवांच्या. नंबर 2 पर्याय बरोबर आहे. पूर्वानुभवांच्या आधारे जेव्हा संवेदनाला अर्थ प्राप्त करून दिला जातो तेव्हा अवबोधाची प्रक्रिया घडून येते. त्याच्यानंतर 23वा प्रश्न, आकृती आणि पार्श्वभूमीचा नियम खालीलपैकी कोणत्या संकल्पनेशी संबंधित आहे? पर्याय असेल नंबर 1 अवबोध, नंबर 2 प्रतिमा, नंबर 3 बुद्धिमत्ता, नंबर 4 अवधान. तर या ठिकाणी करेक्ट पर्याय आहे अवबोध. आकृती आणि पार्श्वभूमीचा नियम हा अवबोध ह्या संकल्पनेशी संबंधित आहे. त्याच्यानंतर 24वा प्रश्न, अवबोध हा साकल्याने होतो असे कोणत्या मानसशास्त्रीय संप्रदायाने प्रतिपादित केलेले आहे? नंबर 1 मनोविश्लेषणवाद, 2 रचनावाद, 3 समष्टीवाद, 4 वर्तनवाद. तर या ठिकाणी गेस्टॉल्ट सायकोलॉजी किंवा समष्टीवाद या मानसशास्त्रीय संप्रदायाने अवबोध हा साकल्याने होतो असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर 25वा प्रश्न, डी ॲनिमा नावाचा ग्रंथ कोणत्या तज्ज्ञाने लिहिला? नंबर 1 अरिस्टॉटल, 2 प्लेटो, 3 गार्डनर, 4 थॉर्नडाईक. तर या ठिकाणी करेक्ट पर्याय आहे अरिस्टॉटल. डी ॲनिमा नावाचा ग्रंथ अरिस्टॉटल ह्या तज्ज्ञाने लिहिला. 26वा प्रश्न, 19व्या शतकात विल्यम वुंट यांनी डॅश या देशात लिप्झिग येथे मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा स्थापन केली. नंबर 1 जर्मनी, 2 जपान, 3 फ्रान्स, 4 अमेरिका. तर या ठिकाणी करेक्ट पर्याय जर्मनी. 19व्या शतकात विल्यम वुंट यांनी जर्मनी ह्या ठिकाणी लिप्झिग या गावात मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा स्थापन केली. त्याच्यानंतर 27वा प्रश्न आहे, मॅकडुगलने एकूण किती सहज प्रवृत्ती सांगितल्या आहेत? पर्याय 1 12, 2 14, 3 20, 4 25. तर करेक्ट पर्याय 14. तर 14 सहज प्रवृत्ती जसे की पलायन, जुगुप्सा, हास्य इत्यादी जे आहेत त्या मॅकडुगल यांनी सांगितलेले आहेत. त्याच्यानंतर 28वा प्रश्न, शैक्षणिक मानसशास्त्र हे डॅश शास्त्र आहे. नंबर 1 नैसर्गिक, 2 विकसित, नंबर 3 विकसनशील, नंबर 4 सामाजिक. तर या ठिकाणी करेक्ट पर्याय विकसनशील. शैक्षणिक मानसशास्त्र हे विकसनशील मानसशास्त्र आहे, शास्त्र आहे. त्याच्यानंतर 29वा प्रश्न, जुगुप्सा. जुगुप्सा या सहज प्रवृत्तीशी निगडीत भावना कोणती? नंबर 1 माया वाटणे, 2 एकाकी वाटणे, 3 करुणा वाटणे, 4 किळस वाटणे. तर या ठिकाणी करेक्ट पर्याय किळस वाटणे. जुगुप्सा या सहज प्रवृत्तीशी निगडीत भावना म्हणजे किळस वाटणे होय. आणि 30वा प्रश्न मित्रांनो, सायकोलॉजी या इंग्रजीत वापरल्या जाणाऱ्या मानसशास्त्रासाठीच्या शब्दातील सायके म्हणजेच ग्रीक भाषेत डॅश होय. नंबर 1 मन, 2 आत्मा, 3 वेडा, 4 असामान्य. तर या ठिकाणी करेक्ट पर्याय आहे आत्मा. सायकोलॉजी ह्या इंग्रजीत वापरल्या जाणाऱ्या मानसशास्त्रासाठीच्या सायके ह्या शब्दासाठी ग्रीक भाषेत आत्मा असा त्या ठिकाणी शब्द वापरला जातो. म्हणून पूर्वी अशी मानसशास्त्राची व्याख्या होती, आत्म्याचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रश्नांसाठी त्या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करा, मागचे सगळे व्हिडिओ पहा. धन्यवाद, thank you. परीक्षेसाठी शुभेच्छा.